उन्हाळ्याच्या तीन महिन्यात ग्राहकांच्या वीज बिलात वाढ होते. त्यातच भरीस भर म्हणून महावितरणनं अनामत रक्कम भरण्याची बिलं ग्राहकांना पाठवली आहेत. महावितरणकडून पाठवलेली अनामत रकमेची बिलं परत घ्यावीत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जुना बुधवार पेठ परिसरातील रहिवाशांनी दिलाय.
महावितरणकडून वीज ग्राहकांना मार्च, एप्रिल, मे अशा तीन महिन्यांची वीज बिलं आली आहेत. कडक उन्हाळा असल्यामुळं पंखे, कूलर, एसी यांचा वापर वाढतो आणि त्यामुळं नागरिकांची वीज बिलं वाढली आहेत. अशा परिस्थितीत दरवर्षीप्रमाणे यंदाही अनामत रकमेची बिलं महावितरणनं लागू केली आहेत. याबाबत जुना बुधवार पेठ अन्यायविरोधी समितीच्या वतीनं आज ताराबाई पार्कातील वीज मंडळाच्या कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. महावितरणचे कार्यकारी अधिकारी सुनीलकुमार माने यांची भेट घेऊन कार्यकर्त्यांनी वीज ग्राहकांच्या व्यथा मांडल्या. दरवर्षी अनामत रक्कम कशासाठी भरून घेतली जाते, या रकमेचं पुढं काय होतं अशी विचारणा यावेळी करण्यात आली. दरमहा वीज मीटरचं भाडं सुद्धा आकारलं जात आहे. एकूणच छुप्या पद्धतीनं वीज ग्राहकांची लूट केली जात असल्याचा आरोप जुना बुधवार पेठ अन्यायविरोधी समितीनं केला. अन्यायी अनामत रकमेच्या आणि जबरी वसुलीच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. तसंच विद्युत बिलांची होळी करणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. दरम्यान महावितरणचे कार्यकारी अधिकारी सुनीलकुमार माने यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी सुशील भांदिगरे, अनिल पाटील, गणेश जाधव, रणजित शिंदे, किसन पाटील, शशिकांत जाधव, इम्रान नुराणी, मधुकर पाटील, राहुल दिंडे, नितीन साळी, सादिक अत्तार उपस्थित होते.